नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का मंडळी तुमचं? चला मंडळी शेतात जाऊ. शेतात चाललो आम्ही. काल बी गेलतो. काल काकडी, भोपळा, दोडके, थोडे धने आणि मेथी हे केली. भोपळे ते लावले बिया, धने आणि मेथी हे केली, टाकली. आज आता पाच सहा वाफे लसूण लावायचं आहे. चाललो होतं लसूण लावायला आता. जेवण झालं का मंडळी तुमचं? रस्ता पांदीचा रस्ता आहे. कसा रस्ता आहे बघा. सगळे गाड्या ट्रॅक्टर जाते ना, सगळे चिखल चिखलच आहे फार. हळू ये बरं इथून. इथं ते आता ट्रॅक्टर गेलं ना, त्याच्यामुळे हे झाले. कसं आहे ना, हिरवगार एकदम छान निसर्ग शेताने. हो, किती भारी बघा. हे बघा, छान एकदम शेतात खूप छान वाटतं बघा. खूप काय म्हणजे खूपच छान वाटतं शेतामध्ये. सगळीकडे हिरवं हिरवंगार बेस्ट. ही ज्वारी लावली इकडं, सगळे ज्वारी वगैरे, कांदा, भात हेच आहे. आता भात काढायला आले तर भात काढते. कांदे लावलेले. चल लवकर. बघा मंडळी किती छान आहे, एकदम हिरवगार निसर्ग, खूप छान वाटतं बघा. तिथं भात वाळायला सगळं काढला बी आणि तिथं पलंगावर हे बी करायला आपटायला बी बडवायला बी सगळं. मिसनी नाही आपटूनच काढायचं निसर्ग त्याच्या ठुशा. इकडे काय गवतच चालले सगळं. तुझे गीतों के समाधान.
काय नाही, ते पेटून दिलं असं भाता काढून त्याचा आपटा आपटा जे मागचं राहते ते सगळं पेटून देत ना. हे इकडं बी टाकले किती मोठं. जास्त करून पुण्याकडं मंडळी भात, कांदे हेच जास्त इकडं पीक हे करते. कांदे लावले तर भात बी लावलेलं, पण तो वाळून गेलं. आणि हे विहीर आहे बघा मंडळी, किती पाणी विहिरीला बघा का, गच्च भरली बघा पाण्याने बघा, पाण्याने खूप गच्च भरली. वरून अशी बांधलेले बघा किती पाणी फुल भरली एकदम हो का. आणि हे बघा इकडं भात लावलेला, काढला आता सगळं काढून वगैरे घेऊन गेले ते. हो का भात मंडळी, भात काढून सगळे गेले. हो का तिकडे भात काढायला मंडळी, तेव्हा का भात काढलाय बडवायले तेव्हा का लोक तिथं बडवीत येतं हो का. भात काढून बडवीत येत मंडळी, राईस. इकडं कांदे लावलेत बघा मंडळी, कांदे सगळे कांदेच कांदे, इकडून तिथून कांदे.
रामकृष्ण. बघा मंडळी, इथं बी भात लावलेला. हो का, सगळा भातच भात, इथून तिथून भात आहे. सगळं भातच भात, भात लावलेला, भाताची लागवड. कसा वाटला video लाईकमध्ये लाईक कमेंट करून सांगा मंडळी. लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांग कसा वाटला video. ठीक आहे मंडळी, ठेवतो आता. धन्यवाद.